तळ्यात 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 तळ्यात. घालीन लोटांगण वंदन चरणा डोळ्याने पाहिन रूप तुझे तेवे आलिंगन आनंद पूजन भावे ममाई स्वाहा. वहिनीचा टेम्पोच पलटी झाला हो. हा बया वहिनी पण लय पडला हो, लय घाण वाटलं. जावा तिकडं. सगळे वा वा वा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय बाया? काय काय सांगावं तुम्हाला, असं धरलंय पूर्ण. नका धरू, चांगलं नाही ते. मोबाईल ठेवा, दिसल्या जाईल त्याचा. हा रेडी? धरू नका, चांगलं नाही दिसत. कसं धरता? काय काय सांगावं. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. इथून रस्ता आहे खाली जायला. सरका इकडे हळू हळू हळू. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांचा सत्यनारायण जागरण गोंधळ एकाच दिवशी. लक्ष द्या. रेडी? मळ्यात येत ना खाली जावा, इथून जावा तुम्ही. तुम्ही गेले नाही? लगेच जाऊ दे बिचारीला. नाही गेले खरंच? आता जाते. रेडी? तळ्यात. तुम्ही उडी अशी मारले, तुमने बुलाया मै चली आई. तसं नाही करायचं, दोन्ही एकदाच टाकायचे. आता जात आहे. रेडी? तळ्यात गेले का? हा अर्धा गेला तर अर्धा का उद्या पाठवणार आहे? नाही, असू द्या, जाऊ दे बिचारीला. रेडी? सरका वहिनी इकडे इकडे हळू हळू हळू. तुम्ही पडले त्याला मी जबाबदार नाही. हा रेडी? तळ्यात हा रेडी? मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. अंगात वगैरे येत आहे का? सगळे केस मोकळी सोडली की तुम्ही. रेडी? मळ्यात गेले की इकडे किती सरका पलीकडे जाऊ दे, बिचारी गरीबाची दिसते. हा रेडी? तळ्यात बरोबर. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हल्ले की आउट द्या. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. नानाची टांग.
हा सर इकडं. वहिनी कधी लग्न झालं?
पाच वर्ष झाली.
पाच वर्ष झाले. काय प्रगती?
मुलगी.
बरं बरं बरं. किती?
एक.
एक मुलगी. कल्पनाताई त्यांना मी विचारलं लग्न कधी झालं? पाच वर्ष. काय प्रगती म्हणून एक मुलगी झाली. वहिनी त्याला प्रगती नाहीत म्हणत. शिवाई सगळे काही सांगायला लागले त्या मला. त्यांना विचारलं पाच वर्षात काय प्रगती? घर गाडी बंगला सांगाव का? एक मुलगी झाली. जावा सांग. प्रगती म्हणलं पोरं झाले म्हणतात. त्याला चार आहे ती माझ्याकडेच कामाला आहे. नाही तर तुला एकटा संडे आहे तू, बरं आहे. रेडी? आता वहिनी तुम्ही जाणार ग्लोवाले. रेडी? ह्यांच्याकडे नीट लक्ष द्या. तळ्यात. हा रेडी? मळ्या मळ्या गेल्या. तुम्ही गेले का? नाही सर इकडं आता जाते. हा रेडी? तळ्यात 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 तळ्यात. गाणी लोटांगण वंदन चरणा डोळ्याने पाहिन ब्रह्म तुझे तेरे आलिंगन आनंद पूजे भावे ममाई स्वाहा. वहिनीचा टेम्पोच पलटी झाला हो. हा बाया वहिनी पण लय पडला हो, लय घाण वाटलं. जावा तिकडंच. कसली पडली बिचारी. सरका त्यांच्या चेहऱ्याचा ग्लो बघा तुम्ही. काय कौतिक आहे तुमचं. रेडी? तळ्यात जावा. गेलेले लगेच पाठवा बरं का. हा पार्लरवाले वहिनींपाशी. रेडी का? कुठं राहता तुम्ही?
पाच अंतर वस्ती.
कुठं आली ते?
खांडवा
आणि साहेब कुठं राहतात?
कंपनीमध्ये.
ते कंपनीत राहिले आहेत का?
नाही, घरी आहे.
रे हा. कधी लग्न झालं?
पाच वर्ष झाले.
आणि त्यांचं
सोबतच आहे.
दोघांचं काय सुद्धा कळणार त्यांना. आता ह्या उठवणार आहेत, लक्ष राहू द्या. रेडी का? मळ्यात. क्या लगती ओ हाय रब्बा. वहिनी, अ वहिनी, अ अ अ अ वहिनी पार्लरवाल्या इकडे या हो.
काय नाही, टाटा म्हणायचं तुम्हाला. टाटा तसं नाही, बिचारी नाराज झालेली वाटली हो जाताना, म्हणून म्हटलं टाटा करावं आहे का नाही. गेलं तुमच्या बाजूला येत नाही. अजून कोण राहिले नवीन? तुम्ही आऊट झाले ना? आता होते सारखा, त्याला काय लागतंय? हा रेडी. तुम्ही कुठे राहता?
सरकारी हॉस्पिटल
सरकारी हॉस्पिटलमध्ये. लव्ह मॅरेज आहे ना? बरोबर ना? हा. कुठे ओळख झाली होती? हा, कुठे ओळख झाली ती?
इंस्टाग्रामवर
इंस्टाग्राम. तुझे देखा तो ये चांद पहिलं पहिलं कोणी प्रपोज केलं?
त्यांनी केलं.
त्यांनी केलं. बस आहे. हा, मग काय मोठ्याने विचार का काय म्हणले? सारखंच असतंय, प्रेमाची गोष्ट आहे. हा, काय म्हटले? काय म्हटले?
मला तू खूप आवड.
बरं. हा, मग तुम्ही काय म्हटले?
मी पण बोलले मला पण तुम्ही खूप आवड.
आंखों ही आंखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया. अय, भांडणं अजून नाही?
नाही,
कधी झाले लग्न?
तीन वर्ष झाले.
अजून ताजं ताजंच आहे ना, त्याच्यामुळं. प्रगती चांगली आहे की प्रगती?
एक मुलगा आहे.
काही तीन वर्षात एक मुलगा, फुल प्रगती आहे यांची पण. त्या आजीला बघा, दात नाही पण किती बिचारी हसते एकटीच. ऐका ना, चष्मावाले बघितलं का? आता हे दोघी तुम्ही जाणार आहेत. रेडी? Talyat malya तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात गेलेले पाठवा रे, घाम निघायला लागले. सरका इकडं. हा, त्यांचा टेम्पो पलटी होण्याची दाट शक्यता आहे. रेडी? मळ्यात मळ्यात. गणपती बाप्पा सुखात ठेव. काय झालं? गेले तुम्ही? गेले? नको जायला पाहिजे होतं, बिचारे गेले नाही. गेले, आता जाते. तळ्यात मळ्यात. तिकडे बघा हे काय. हा रेडी? मळ्यात जावा. हा रेडी? या अलीकडं. हा तळ्यात तळ्यात. हा तळ्यात. वहिनीचा बॅलन्स ठिकाण हो. तुम्ही वर्षाचा रिचार्ज मारून घ्या जिओचा. बिचारे दोन दोन मिनिटांमध्ये बॅलन्स झालाय. लक्ष ठेवा यांच्याकडे. रेडी? मळ्यात मळ्यात. गेल्या वहिनी. कोण गेला अजून? अजून कोण गेलं बाळा? गेला का? हा सर इकडे. अ वहिनी टाटा. हा तळ्यात तळ्यात. हा रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात.
तळ्यात गेले. चला हा रेडी तळ्यात. आता हल्ले की आउट असेल ना सरका वहिनी गजरावाले. हा रेडी तळ्यात. हा रेडी मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. सरका इकडं. रेडी का?
हो.
जर तुम्हाला आज देवी प्रसन्न झाली, आता गणपती बाप्पा प्रसन्न, चतुर्थी धरली का?
हो.
नक्की गणपती बाप्पा पावला, काय मागणार?
हो नक्की. काही नाही, मी फक्त स्पेशली खेळायला आले इथं, कोणत्या अपेक्षेने नाही आले.
अगं माझी आई खेळायला आली, काहीतरी मागणं. देव प्रसन्न झालाय, माणसाला देव प्रसन्न झालेला बी कळत नाही. देव प्रसन्न झालाय, काय मागणार?
सगळ्यांना सुखाचं ठेव बस.
सगळ्यांना सुखाचं ठेव. तुमचा आता होते कार्यक्रम. रेडी तळ्यात. हा रेडी मळ्यात मळ्यात. रेडी मळ्यात. काय कोंबड्या पकडीत हो? रेडी तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी तळ्यात. चल रेडी मळ्यात मळ्यात. हा चल रेडी इकडे. अयो कोणा कोंबडी चौकात आलो? वहिनी बरे आहेत का आता? लय पडले घाण तुम्ही. पुन्हा बघा आता, आता असं हा, हा. तळ्यात तळ्यात. बरोबर आहे की? तुमच्याकडे बघू नका. कन्हैया या पुढे. रेडी पुढे बघा ना, पुढे या की. हा तळ्यात. रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही जावा आता. हा ना वहिनी, तुमच्या प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक. इकडे ग्लो आलाय चेहऱ्याला. रेडी तळ्यात तळ्यात.
चुकून झालं होतं, असं कसं तरी
तुम बघून तोल माझा गेला, ग्लो आला.
कसं तरी झालं तुझा.
बर असू दे, या इकडे, या इकडे. रेडी मळ्यात. हा रेडी मळ्यात. रेडी तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
बिचारी अशीच अडकून बसली तर कसं होईल? काय? गेली का? हो वहिनी, ग्लो ग्लो. त्यांना फायनलला घेऊन जातो. जाऊ दे, बिचारी लय जीव काढत होती. शेवट नाही तर सगळ्या जिंकल्या. दोन चार सहा आठ दहा. रेडी? हा, इथे इथं आहे, इथं या. सरका वहिनी, तुमचा प्रॉब्लेम आहे का काय? का हो? इथं सांगा. रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चल रेडी? मळ्यात, हा, तळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. रेडी? तळ्यात, तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. One two three four.